लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मकर संक्रांतीच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी नायलॉन मांजा विक्रेत्यांना रडारवर घेतलेलं असून गुरुवारी वेगवेगळ्या भागात छापेमारी करत तब्बल 3 लाख रुपये किमतीची बंदी घालण्यात आलेला नायलॉन मांजा पोलिसांनी हस्तगत केलेला आहे. या प्रकरणी पोलीस दप्तरी 5 जणांविरुद्ध 4 गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे. पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार देवळाली कॅम्प येथील लेव्हिट मार्केट भागात राजरोसपणे नायलॉन मांजाची विक्री होत असल्याची माहिती शहर गुन्हे शाखेच्या युनिट 2च्या पथकास प्राप्त झालेली होती. त्यानुसार गुरुवारी पथकानं छापा टाकलेला असताना संशयित प्रितेश गणेश सोनवणे हा युवक मांजाची विक्री करताना आढळून आला. संशयिताच्या ताब्यातून 2,08,000 रुपये किमतीचा नायलॉन मांजा हा हस्तगत करण्यात आलेला आहे. तर दुसरी कारवाई भगूर बस स्टँड परिसरात करण्यात आलेली आहे. संशयित विशाल विजय मोरे हा इसम बस स्टँडच्या पाठीमागे नायलॉन मांजाची विक्री करत असताना मिळून आलेला आहे. संशयिताच्या ताब्यातून सुमारे 46,000 रुपये किमतीचा नायलॉन मांजा जप्त करण्यात आला. तर दोनही गुन्ह्यांबाबत युनिटचे कर्मचारी गुलाब सोनार यांनी दिलेल्या फिर्यादीवरून देवळाली कॅम्प पोलीस ठाण्यात वेगवेगळे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे. तर तिसरी कारवाई ही मखमलाबाद येथे करण्यात आली आहे. संशयित ओमकार शिवसिंग देवरे आणि अभिषेक सोपान भडांगे हे दोघे मांजा विक्री करताना पोलिसांना आढळून आले. दोघांच्या ताब्यातून सुमारे 33,000 रुपये किमतीचा मांजा जप्त करण्यात आलेला असून या प्रकरणी युनिट 1चे अंमलदार राजेश राठोड यांनी दिलेल्या फिर्यादीवरून म्हसरूळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर चौथी कारवाई सिडकोतील शिवशक्तीनगर भागात करण्यात आली आहे. संशयित आदित्य गुलाब पाटील हा युवक गुरुवारी सायंकाळच्या सुमारास शिवशक्तीनगर येथे मांजा विक्री करताना आढळून आला आहे. त्याच्या ताब्यातून सुमारे 3,200 रुपये किमतीच्या मांजाचे गट्टू हे हस्तगत करण्यात आलेले आहे. तर संशयित आदित्य पाटील विरोधात अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशानुसार नाशिकमध्ये नायलॉन मांजा विक्रेते आणि पुरवठादार यांच्या विरोधात जोरदार कारवाई केली जाते. आतापर्यंत जवळपास आठवड्याभरातच नाशिकमध्ये नायलॉन मांजा विरोधात केलेल्या कारवाईत 3 लाखाचा नायलॉन मांजा हा जप्त करण्यात आलेला आहे. Bureau report, Nashik news, Nashik.